नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मस्त खमंग अशी papad chatni. तर ही papad chatni ना तुम्हाला जर का भाजी करायचा कंटाळा आला आहे किंवा सुचत नाहीये कोणती भाजी करू बरं, तर तेव्हा तुम्ही ही papad chatni करू शकता. अगदी झटपट अशी होते आणि खूप टेस्टी अशी लागते. चला तर बघूयात या पापड चटणीची recipe नक्की आहे तरी कशी. तर सर्वात आधी मी इथे पॅन जो आहे तो गरम करून घेतलेला आहे आणि आता आपण याच्यावरती छान असे पापड भाजून घेऊयात. तर मी पापड जे आहेत ते असे पॅनवरती भाजते, त्याच्याने आपले पापड खूप छान आणि मस्त असे भाजले जातात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर का तळून घ्यायचे असतील पापड तर तुम्ही तळून घेतले तरीही चालेल, पण गॅसवरती डायरेक्टली असं भाजण्यापेक्षा असं पॅनवरती ठेवून तव्यावरती ठेवून असं भाजलं की छान असं भाजलं जातं, ते जळत पण नाही आणि मस्त असं सगळीकडून भाजलं जातं. 2 मिनिटात एक पापड भाजून तयार होतं. तुम्ही बघू शकता आता इथे किती छान आणि मस्त असं पापड भाजलं जातंय. तुमच्यासोबत बोलूच तोपर्यंत पापड भाजून पण झालं. चला तर आता हे पण आपण काढून घेऊयात पापड. आणि असेच आपल्याला 4 ते 5 पापड भाजून घ्यायचेत. तर आता आपण 4 ते 5 पापड भाजून घेऊयात आणि मग बघूया. तर आता इथे आपण पापड जे आहेत ते छान असे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर मी इथे 5 पापड मस्त असे भाजून घेतलेले आहेत. चला तर आता हे आपल्याला छान असे तोडून घ्यायचे आहेत. वाव, किती छान आणि मस्त असे पापड भाजले गेलेत. तर असे त्याचे चुरा करायचा आहे आपल्याला पापडांचा, छोटे छोटे असे तुकडे करायचे आहेत. तुम्हाला जसे पाहिजेत म्हणजे थोडे मोठे पाहिजेत किंवा अगदीच बारीक पाहिजेत त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. मी ते साधारण मीडियम साईजचे करते. वाव, आवाज पण किती मस्त येतो ना, मला ऐकू येत असेल. इतके क्रंची आणि क्रिस्पी असे ते पापड भाजले आहेत आणि ते पण अगदी 2 मिनिटात ते पापड भाजले जातात. तर इथे आपण 5 पापड भाजून घेतले होते, ते 5ही पापड मी असे बारीक करून घेतलेत. पापडांचा असा मस्त असा चुरा करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे. तर हा एक टोमॅटो, त्यानंतर एक कांदा बारीक असं चिरून घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर, इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे ते चवीनुसार. मीठ आपल्याला इथे ॲक्च्युली जास्ती टाकावं नाही लागत, कारण की पापडांना आधीच मीठ असतं. त्यासोबतच लाल तिखट. तर आपण आता हे सगळं टाकून घेतलेलं आहे. चला तर आता छान असं मिक्स करून घेऊ. वाव, मिक्स करताना आवाज पण किती छान आणि मस्त येतोय, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर का चाट मसाला आवडत असेल तर तुम्ही चाट मसाला पण ह्याच्यामध्ये टाकलात तर चव एकदम छान येते. आणि ही papad chatni जर का तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाल्ली तर तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि papad chatni जी आहे ती तयार आहे आणि एकदम छान मस्त अशी झाली आहे. चला तर एका डिशमध्ये सर्व करून घेऊ. तर इथे आपली papad chatni तयार आहे. वाव, किती झटपट आणि easy recipe आहे नाही? तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि जेवणात तुम्ही भाजीसोबत तोंडी जरी लावली तरीसुद्धा खूप छान लागते आणि त्यासोबतच खूप झटपट अशी होते, त्यामुळे करायला जास्त वेळ नाही लागत. तर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर recipe ला लाईक करा, त्यासोबतच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्जला नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही अजून Dhanshris Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन recipe घेऊन.